दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड गावातील गरिबीतून आलेले पण मनात मात्र श्रीमंती कल्पनांचं खजिना घेऊन वाढलेले रामदास रघुनाथ कुंदे. लहानपणापासून जुन्या टाकाऊ वस्तूंमध्ये कला शोधण्याचा त्यांचा एक अनोखा छंद होता. शाळेपासूनच त्यांच्या हातात जादू होती. जे इतरांसाठी निरुपयोगी ते त्यांच्या सर्जनशीलतेतून बनायचं कलाकृती. बँकेत नोकरी करतानाही त्यांनी हा छंद सोडला नाही. वेळ काढत मनापासून नवनवीन कलाकृती निर्माण करत राहिले. त्यांनी सहकारी पतसंस्था, संगमेश्वर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, अयोध्या राम मंदिर, गणपती डेकोरेशन अशा असंख्य सुंदर कलाकृती स्वतःच्या कल्पनेतून साकारल्या आहेत. जुन्या घरात राहूनही त्याच घराला एक नवं रूप त्यांनी दिलंय, एक नवा आत्मा त्यांनी दिलाय. ही कलात्मक जिद्द, ही मनस्वी साधना यासाठीच रामदास कुंदे यांना दक्ष न्यूज कलागौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांच्या या अथक प्रयत्नांना, त्यांच्या कलेला आणि कलात्मक विचारांना दक्ष न्यूजचा सलाम. दक्ष न्यूजच्या वतीने त्यांना मानाचा मुजरा आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.